नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली आहे 523 क्विंटल. जास्तीचा दर आहे 4444 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4350 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक आलेली फक्त 13 क्विंटल. जास्तीत दर आहे 4450 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4450 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली 396 क्विंटल. जास्तीचा दर आहे 4375 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4306 रुपये क्विंटल. जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली आहे 600 क्विंटल. जास्तीचा दर आहे 4450 रुपये क्विंटल.